मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता शशिकांत हा रमाकडे येतो आणि रमाला म्हणतो की अगं रमा, अक्षय हा जीवन मरणाच्या रेषेवरती उभा आहे, त्याच्या डोक्याला मार लागलाय आणि त्याच्या मेंदूची नस जर फाटली तर काय करशील? तेव्हा आता रमा मोठ्याने ओरडत म्हणते की काय बोलताय तुम्ही, तुम्हाला तरी कळतंय का? शशिकांत म्हणतो की अगं रमा, तुझ्यासारखाच मला सुद्धा त्रास होतोय, पण मी आता काय करू, माझं देखील तुझ्यासारखंच आहे. शशिकांत म्हणतो की अगं रमा, तू जर अक्षयकडे जाऊन त्याला सांगितलं ना तर मीच तुझी बायको आहे, तरीसुद्धा तो तुला ओळखणार नाही आणि त्याला दुसरेच खूप प्रश्न पडतील आणि त्याला त्याचा त्रास होईल. शशिकांत म्हणतो की अगं हे अक्षयचं रेवाशी लग्न होण्यासाठी नाहीये, अक्षयला बरं करण्यासाठी आपल्याला हे करावंच लागेल रमा. शशिकांत म्हणतो की रमा, आता तूच ठरव, अक्षयचा भूतकाळ आणि भविष्य काळामध्ये त्याला लटकून ठेवायचं की त्याला आता यातून बाहेर काढायचं आणि त्यासाठी डिवोर्स पेपरवर साईन करायची की नाही. शशिकांत पुन्हा आता रामाला म्हणतो की जरा विचार कर रामा, तू जर त्याला सांगण्याचा प्रयत्न केला की तुझ त्याचं लग्न झालंय तुझ्याशी, तर त्याच्या डोक्याची नस पुन्हा फाटू शकते आणि त्याला त्राससुद्धा होऊ शकतो आणि तो कोमातसुद्धा जाऊ शकतो आणि तुला हे सगळं झालेलं चालेल का, असे शशिकांत रामाला सांगतो. इकडे आता अक्षय त्याच्या बेडरूममध्ये जोरजोराने डोके खाली वर करत म्हणतो की मला आठवत का नाहीये पाठीमागचं. अक्षयने आता सगळ्या वस्तू इकडे तिकडे फेकून दिलेल्या असतात. भिंतीला अक्षय डोके आदळत असतो आणि पाय इकडे तिकडे मारत असतो. अक्षयला स्वतःचाच खूप राग येत असतो. त्यानंतर आता अक्षय हा आरशासमोर येतो आणि आरशासमोर उभा राहत म्हणतो की तुला तर काहीच आठवत नाही, कोण आहेस तू? आणि त्यानंतर आता खाली असलेला मार्कर पेन घेऊन त्या आरशावरती कोण आहे मी, मला काहीच कसं आठवत नाही हे सगळं आता अक्षय रागाने लिहितो आणि अक्षय आता खाली बसतो. अक्षयला खूप त्रास होत असतो. इकडे आता शशिकांत हा रमाला खूप समजावत असतो. इकडे आता शशिकांत रमाला म्हणतो की रमा, तुला माहिती आहे का डोक्याची नस फाटली तर काय होईल आणि तुला हे चालणार आहे का? तर आता रमा ही प्लॅनिंग होऊन मला नाही चालणार हे असं असे शशिकांतला सांगते. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की त्यासाठी तुला डिवोर्स पेपरवरती सह्या कराव्या लागतील. तर आता ठाम निर्णय घेत रमा म्हणते की मी तयार आहे. शशिकांत म्हणतो की ठीक आहे रमा, मग मी तुला ॲड्रेस पाठवतो, त्या ॲड्रेसवरती तू तिकडे ये. इकडे आता पटकन आता खुश होऊन शशिकांत त्याच्या कारमधून रस्त्याने जाऊ लागतो. तर समोरच एक बाई माणूस आता रस्त्यावरती उभी असते. तेव्हा शशिकांत तिला बघून गाडी थांबवतो. तर आता लगेचच ती बाई आता शशिकांत जवळ येते आणि म्हणते की साहेब, मला जरा इकडे सोडता का? तर शशिकांत म्हणतो की मॅडम, मला जरा उशीर होतोय, मला जायचंय. तेव्हा आता ती बाई म्हणते की ठीक आहे, मग मी दुसरा कोणीतरी बघते. तर ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून पंकजने बाईचा वेश घालून आता पंकज तिथे आलेला असतो. तेव्हा आता ते बाई म्हणते की अहो साहेब, मी या शहरात एकटी राहते ना, नाहीतर माझं कुणी नाही आहे, नाहीतर मी त्यांना घ्यायला बोलावलं असतं. शशिकांत म्हणतो की तुम्ही एकटे राहता का, कुठे राहताय तुम्ही? तर ती बाई म्हणते की हे काय इथे समोरच राहते मी. पंकज म्हणतो की आता आपण जेवढ्या जवळ आहोत ना तेवढ्याच जवळ मी इथे राहते. तर शशिकांत म्हणतो हो का? पंकज म्हणतो की मी इथे डान्सचा पुरस्कार घ्यायला आले होते, मी इथेच डान्स क्लासमध्ये काम करते ना. तर आता पंकज म्हणतो की मी तमाशा कलावंत आहे. तेव्हा शशिकांत म्हणतो की मॅडम, तमाशा कलावंत आणि त्या कलेला माझ्या मनात खूप मोठा आदर आहे. आज जर तमाशा कलावंत रस्त्यात उभा असेल तर त्याला मदत करणारा पहिला माणूस मी असेन, अशी शशिकांत त्या बाईला बोलतो. तर आता ती बाई म्हणते की मी म्हटलं ना तुम्ही जंटलमन आहात म्हणून, बाकीचे सगळे जंगलमन आहेत. तेव्हा आता हा बॉम्ब जंगलमनच्या हातात पडण्यापेक्षा जंटलमनच्या हातात पडला तर कधीही बरं राहील. तर शशिकांत म्हणतो या मॅडम गाडीत बसा. तेव्हा आता ती बाई म्हणते की तुम्हाला उशीर होतोय ना. तर शशिकांत म्हणतो की चालेल, पाच दहा मिनिटांनी काय होतंय. आणि आता पटकन ती बाई शशिकांत शेजारी गाडीत बसते. तर आता शशिकांत त्या बाईने दिलेल्या पत्त्यावरती गाडी आणतो. तेव्हा आता ती बाई म्हणते की बस बस, इथेच आहे माझी जागा. सगळ्या लोकांना कमिटीने तिकडे ठेवलंय आणि मलाच इथे एक एकटीला या हॉटेलवर ठेवलंय. ती बाई म्हणते की या हॉटेलमध्ये मी एकटी बाई कशी राहणार, मला तर भीतीच वाटते. तेव्हा आता शशिकांत त्या बाईला म्हणतो की तुम्ही काही काळजीच करू नका, मी आहे ना. तेव्हा आता ती बाई म्हणते की तुम्ही कशी मला मदत करू शकता? तर शशिकांत म्हणतो की अहो, तमाशा कलावंताला माझ्या मनात आदराचे स्थान आहे. शशिकांत म्हणतो की थांबा एकच मिनटं, मी एक फोन लावतो. आणि शशिकांत फोन लावतो. तर आता फोन काही उचलत नसतो. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की फोनसुद्धा उचलत नाही. तर पंकज म्हणतो कोण आहे? तेव्हा शशिकांत म्हणतो की होतं माझं एक काम. आता ती बाई म्हणते की तुम्ही कधी तमाशाचा फड बघितला का? तर शशिकांत म्हणतो की पाहिलाय, मी फड गाजवलाय. तेव्हा आता पंकज म्हणतो की अय्या, तुमचासुद्धा तमाशाचा फड होता का? शशिकांत म्हणतो की मी तमाशे केले, दाखवू का तुम्हाला? तर पंकज म्हणतो मी वेळ आल्यावर बघीन. तेव्हा आता ती बाई म्हणते की तुमच्यासारखे माणसे शोधून देखील सापडणार नाहीत कुठे. शशिकांत म्हणतो की चला, मी तुम्हाला तुमचे रूमकडे घेऊन जातो. इकडे आता रमा ही पोलीस स्टेशनमध्ये येते आणि आता त्या वकिलाची रमा विचारपूस करते. तेव्हा आता ते वकील समोरच बसलेले असतात. तर रमा त्यांच्याकडे येते. वकील आता रमाला म्हणतात की शशिकांत सर कुठे आहेत? तेव्हा रमा म्हणते की अजून ते आले नाही आहेत का? तेव्हा आता लगेचच वकील म्हणतो की मी सुद्धा त्यांचीच वाट बघतो. तर रमा म्हणते ठीक आहे. रमा म्हणते ठीक आहे, मग ते आल्यानंतर आपण बोलू, चालेल ना? तर ते वकील म्हणतात चालेल, पण मला दुसऱ्या केससाठी सुद्धा जायचं आहे. तेव्हा आता वकील म्हणतात की तुम्ही त्यांना एक फोन करून बघता का कुठपर्यंत आले ते? तेव्हा आता रमा म्हणते की कशाला?
तर आता वकील म्हणतात ठीक आहे, पण मी जास्त वेळ नाही थांबू शकत. तर रमा म्हणते की आपण थोडा वेळ वाट बघूयात ना. वकील म्हणतात ठीक आहे. त्यानंतर आता वकील बोलायला सुरुवात करतात. वकील म्हणतात की त्याचं काय आहे ना, तुमच्या नवऱ्याला लग्न झालं का हेच आठवत नाहीये. तर आता रमा म्हणते की माझ्या नवऱ्याला हेच आठवत नाही तेव्हा आमच्या दोघांनाही डिवोर्स हवा आहे हेच माहिती नाही. रमा म्हणते की म्हणजे माझ्या नवऱ्याला काही आठवत नाही म्हणून शशिकांत मुकादमांना असं वाटतं की आम्ही डिवोर्स घ्यावा. वकील म्हणतो की पण यावर तुमचं काय म्हणणं आहे? तर रमा म्हणते की मला कधीच डिवोर्स नको आहे. तर वकील म्हणतात की मग अवघड आहे. वकील म्हणतात की ते तसं मग तुमच्या दोघांपैकी जर एकाची इच्छा असेल तर डिव्होर्स नाही होऊ शकत. वकील म्हणतात की बघूयात आता ते काय म्हणतात, पण शशिकांत साहेबांनी आतापर्यंत यायला हवं होतं. वकील म्हणतात की मला नव्हतं वाटलं की ते एवढे अनप्रोफेशनल आहेत म्हणून, असो पण आपण नंतर बघू. वकील म्हणतात मला दुसरे सुद्धा कामं आहेत, चला मी येतो. आणि वकील तेथून निघून जातात. इकडे आता आई आजी ही सीमाला आपल्याकडे बोलावते आणि म्हणते की किती वेंदळेपणाने काम करायला जात होतीस तू आणि अक्षयला सांगायला चालली होतीस. अगं ऐन वेळेस तुला रेवाने येऊन थांबवलं म्हणून वाचली, आता येऊ दे, माझ्याशी काही बोलू नको, मी शशिकांतला आल्यावरच सांगते, त्याच्याशिवाय तुला अक्कल यायचीच नाही, असे आई आजी आता सीमाला बोलते. तेव्हा आता शशिकांतने हात पिरगळवून आपल्याला कसा त्रास दिला होता हे सीमाच्या डोळ्यासमोर येते. ते आठवून आता सीमा आई आजीला म्हणते की यांना काही सांगू नका, तुम्हाला माहिती आहे ना चिडल्यावरती ते कसे वागतात, आणि अक्षयला आता आपल्याला त्रास द्यायचा नाहीये, तेव्हा जर त्याला त्रास झाला तर मी स्वतःला कधीच माफ करू शकत नाही, असे आता सीमा आई आजीला सांगते. रेवा म्हणते की म्हणजे मग तुम्ही अक्षयला काहीच नाही सांगणार ना? तर सीमा म्हणते नाही, मी काहीच बोलणार नाही. तेव्हा आता सीमा म्हणते यांच्यापर्यंत काही पोहोचून देऊ नका. तर आई आजी म्हणते की असं कसं, मला शशिकांतच्या कानावर तर ही गोष्ट सांगावंच लागेल. आणि आता इकडे रेवा ही सीमाच्या खांद्यावर हात ठेवते आणि मान हलवते. रेवा विचार करते की काकू तुम्हाला तर शशिकांतचं हे ऐकावंच लागेल आणि सहन करावंच लागेल, I am sorry. इकडे आता ती बाई शशिकांतला तिच्या रूममध्ये घेऊन येते आणि म्हणते की बघितलं का, एवढी मोठी खोली पण यामध्ये मी एकटीच राहते. त्यानंतर आता ती बाई शशिकांतला बसावयास सांगते. तर शशिकांत म्हणतो की अहो मी बसलो असतो पण मला थोडंसं काम आहे. तर ती बाई म्हणते की नाही, आता मी तुम्हाला अजिबात सोडणार नाही. ती बाई म्हणते काय आहे ना, आमच्याकडे जर पाहुणे आले तर मी त्यांना लावणी ऐकवल्याशिवाय सोडतच नाही. तेव्हा शशिकांत खुश होतो. शशिकांत म्हणतो की मला तुमची लावणी ऐकायला आवडली असती पण मी निघतो, मला वेळ नाही आहे, सॉरी, असे म्हणत आता शशिकांत त्या बाईच्या खांद्यावर हात ठेवतो. तर आता ती बाई प्रेमाने आणि लाडाने अहो ऐका ना आणि थांबा ना असे शशिकांतला बोलतात. शशिकांत हा विरघळून गेलेला असतो आणि आता शशिकांत हा सोफ्यावर बसतो. तर पंकज त्या बाईच्या वेशात आता शशिकांत सोबत नाचू लागतो आणि डान्स करत आता शशिकांत आणि पंकज एकमेकांकडे प्रेमाने बघू लागतात. आणि तेवढ्यात आता रामाचा पंकजला फोन येतो. तर तेवढ्यात नाचत असलेला पंकज आता फोन घेतो. शशिकांत म्हणतो की कुणाचा फोन आहे? तर बाईच्या वेशातला पंकज म्हणतो की अहो, आमच्या फडातले ते मास्तर आहे ना, त्यांचा फोन आहे, घेते बरं का मी. आणि आता इकडे रमासोबत पंकज बोलू लागतो. तर आता इकडे रमा म्हणते की अहो काका ऐका ना, आपला प्लान व्यवस्थित सक्सेसफुल झाला आहे आणि ते वकील कंटाळून निघून सुद्धा गेलेत. तेव्हा आता पंकज म्हणतो की अरे वा छान. तर रमा म्हणते की अहो असं का बोलताय तुम्ही? तेव्हा आता पंकज म्हणतो की नाही, ती पुढच्या कार्यक्रमाची सुपारी मिळाली ना म्हणून मी बोलते. तेव्हा आता पंकज म्हणतो की मी तुम्हाला नंतर भेटल्यावर सांगते बरं का. तर लगेचच शशिकांत इकडे डोक्याला हात लावत आता उशीर हो- झाल्यामुळे आता वैतागलेला असतो. वैतागून शशिकांत म्हणतो की छान आहे बरं का तुमची लावणी आणि आता मी निघतो. तर पुन्हा पंकज म्हणतो की नाही नाही, तुम्ही अजून पाच मिनटं थांबा. तर शशिकांत म्हणतो की का? तेव्हा आता पंकज म्हणतो की अहो मी तुम्हाला सांगितलं होतं ना, आमच्या तालीम मास्तरांचा फोन आला होता आणि त्यांच्यासोबत फडातली खाली चार पाच माणसे आली. तेव्हा आता पंकज म्हणतो की मी त्यांना कटवते, तुम्ही इथेच थांबा. तर लगेचच शशिकांत त्या बाईच्या गळ्यात हात टाकतो आणि आता लगेचच शशिकांत खुश होऊन त्याच्या खिशातून पाचशेच्या नोटाचा बंडल काढून आता त्या बाईकडे देते. तेव्हा आता खुश होत पंकज म्हणतो की खूप दिलदार आहात हो तुम्ही आणि आले पाचच मिनिटात आले. आणि लगेचच पंकज ह्या बाईच्या वेशात खाली पळून जातो. आणि आता इकडे शशिकांत खूप होऊन मोठमोठ्याने खुश होऊन हसू लागतो. आणि आता शशिकांत तिथेच बसलेला असतो. तर पंकज इकडे बाहेर येतो आणि म्हणतो की आता बस बोंबलं तिथेच. आणि आता इकडे शशिकांत हा त्या तमाशाच्या बाईची वाटच बघत असतो आणि वैतागलेला असतो. इकडे आता अक्षय त्याच्या बेडरूममध्ये एरजऱ्या मारत असतो. तर रेवा बसलेली असते. रेवा म्हणते की अक्षय काय करतोयस तू असा? अक्षय म्हणतो की काय करणार अगं, माझा ॲक्सिडेंट झाला त्यावेळेस मी हॉस्पिटलमध्ये पडून होतो आणि आता घरी आलो आणि घरी असा पडून आहे. अक्षय म्हणतो की आणि आता रिकव्हरीमध्ये वेळ गेला आणि मी आठवण्याचा प्रयत्न करतोय पण मला आठवत नाहीये, आता मी काय करू, अरे यार वैतागलोय मी पार. तेव्हा आता रेवा म्हणते की जाऊया ना मग, तुझा कंटाळा आणि बोरिंग बोरिंग घालवण्यासाठी आपण बाहेर, ए बानेरमध्ये एक चांगलं रेस्टॉरंट ओपन झालं आहे, तिकडे जाऊयात का आपण? तर आता अक्षय म्हणतो बानेर ए नको, तिकडे खूप गर्दी असेल. तर आता रेवा म्हणते की मग आपण कॉफी प्यायला जाऊ. तर अक्षय म्हणतो की नको. तेव्हा आता रेवा समोर येत म्हणते की मग अक्षय हे नको ते नको, करायचं तरी काय आपण? तर अक्षय म्हणतो की मला ना आता कंटाळा आला आहे, काय करावे तेच काही कळत नाही. आणि आता इकडे रामा म्हणते की ओके आपण आता प्लान करून ठरवूयात. तर रमा ही प्रेमाने अक्षयच्या हातात हात देते. इकडे आता रमा ही येत असते. तेव्हा रमा विचार करते की माझ्या नशिबाने आज हे विघ्न टळलं आणि पंकज काकांनी मला मदत केली. रमा विचार करते की पण आता शशिकांत मुकादमांना मी हे करण्यापासून कसं थांबवणार? रमा म्हणते की पण ते काही थांबणारातले नाहीये, मला माहिती आहे, पण मी यांना डिवोर्स नाही देणार.
रमा म्हणते की पण मला खात्री आहे आज ना उद्या यांची स्मृती परत येईल आणि तेव्हा यांना नक्की आठवेल की मी यांची कोण आहे ती. असे म्हणत आता रमा तिथून जाऊ लागते. आणि रमा रस्त्याने जात असताना त्याच वेळेस समोरून कारमधून अक्षय हा रेवाला घेऊन त्याच दिशेने येत असतो. आणि आता रमाचे लक्ष अक्षयच्या कारकडे जाते. तर पटकन रमा ही एका रस्त्यावरच्या दुकानाच्या पाठीमागे लपून रमा ही अक्षयकडे बघू लागते. तर अक्षय त्याची कार थांबून इकडे तिकडे बघू लागतो. तेव्हा आता रेवा म्हणते की काय झालं अक्षय, असं का बघतोयस? तर तेवढ्यात आता अक्षय बाहेर बघतो आणि म्हणतो की तू बघितलं नाहीस का? तर रेवा म्हणते काय? अगं तुझ्या आवडीची कुल्फी. आणि आता समोरच कुल्फीचं दुकान आणि ती गाडी आता अक्षय रेवाला दाखवतो. तेव्हा आता रेवा म्हणते की माझी आवडीची कुल्फी, अरे इथे कुठे उभा राहिला अक्षय, पुढे जाऊ ना आपण. तर अक्षय म्हणतो की अगं असं काय करते, तुझ्या प्युअर मावा दुधाची कुल्फी तुला आठवत नाही का? तेव्हा आता रावा रेवा विचार करते की अशी कुल्फी मी कधी खाल्ली इथे. तेव्हा आता रेवा म्हणते की माझ्या मते याला रमा दिसते की काय? नाही नाही, असं होता कामा नाही. तेव्हा आता लगेचच अक्षय म्हणतो की अगं स्मृती तर माझी गेली आणि तू विसरली, असं काय? तर हसतच रेवा म्हणते की नाही नाही, त्याचं काय आहे ना अक्षय, मी ॲब्रॉडला गेले होते ना, तेव्हा आता बरेच दिवस झाले इकडे यायला. रेवा म्हणते की ॲब्रॉडला गेल्यानंतर काही सवयी माझ्या मोडल्यात, पण मला आठवतंय माझी ही इथली फेवरेट कुल्फी. तर अक्षय म्हणतो चल मग, आणि वाकडे तोंड करत रेवा ही कारमधून उतरते. रमा आता त्यांच्याकडे बघतच राहते. आणि आता त्या कुल्फीच्या गाडीसमोर येत लगेचच अक्षय रेवाला म्हणतो की अगं बघ तुझ्या आवडीची कुल्फी, आणि एक कुल्फी घेत अक्षय हा रेवाला देतो. आणि आता अक्षय देखील त्याच्यासाठी एक कुल्फी घेतो आणि रेवाला कुल्फी खाण्यासाठी सांगतो. तेव्हा आता रेवा ही वाकडे तोंड करत कुल्फी खाऊ लागते. आणि तेवढ्यात आता कुल्फी खात असताना अक्षयचे लक्ष रमाकडे जाते आणि रमाकडे बघत अक्षय म्हणतो की ही इथे काय करते? तर रेवा पाठीमागे बघत म्हणते कोण, आणि रेवाला रमा दिसते. तर आता पटकन अक्षय हा रमाला बोलावतो. तर अक्षय म्हणतो की इकडे काय करतेस तू? तेव्हा आता रमा म्हणते की मी माझ्या माझ्या कामासाठी आली होती. तेव्हा आता अक्षय म्हणतो की अच्छा, म्हणजे ही इकडे चोरून कुणाला तरी भेटायला येते आणि हिचं इकडे काय काम? आणि आता इकडे लगेचच शशिकांत हा घरी येतो. तर आई आजी अक्षयला र सीमा ही सगळं सांगायला जात होती हे सत्य आता आई आजी शशिकांतला सांगतो ते सांगते. तेव्हा शशिकांतला खूप राग येतो आणि आता शशिकांत सीमाला म्हणतो की बोल तुला काय शिक्षा देऊ. आणि लगेचच आता शशिकांत टेबलवर पाय ठेवतो आणि म्हणतो की माझे बूट पुसून काढ. पटकन आता सीमा ही कॉ फडकं घेते आणि आता शशिकांतचे बूट पुसायला लागताच आता पाठीमागून अक्षय तिथे येतो आणि ते बघून मोठ्याने ओरडतो आई. आणि लगेचच आता अक्षयला खरंच ती त्याची स्मृती परत येऊन आठवलेलं असतं आणि आई हा शब्द बोलताच आता सीमा आणि शशिकांत आई आजी सगट अक्षयकडे बघू लागतात. तर आता अक्षय आता त्याची स्मृती परत येऊन आता सीमाला कसं थांबवणार?
हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.